गुलाबराव देवकरांचा राष्ट्रवादीतला प्रवेश गुलाबराव पाटलांना हा पटेनासा झालाय, कारण आता गुलाबराव पाटील यांनी यावर टीका केली. अजित पवारांनी सुंदर माणसं घेतली असं गुलाबराव देवकरांच्या प्रवेशावरून गुलाबराव पाटलांनी टीका केली आहे. घोटाळेबाजांचं स्वागत असं गुलाबराव पाटील म्हणाले.
ज्यांची भाषणं तपासावी, यांनी काय काय भाषणं केली देवकरप्पांची, सतीश अण्णांची, यांनी किती स्मृती म्हणा सुमनं अजितदादांवर उधळली होती हे बघावं. भाजपच्या उमेदवाराला पाडण्याकरता यांनी काय काय नाटकं केली होती हे पाहायला पाहिजे. आणि आता त्यांना घेऊन काय फार मोठ्या निवडणुका लागल्या असं काही ना वातावरण नाही आणि यांचं काही राहिलेलं पण नाही.
असं आहे, प्रत्येकाला ज्याचा त्याचा पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो. आणि दुसऱ्या पक्षाचे नेता सांगेल आणि मग दुसऱ्या आणि दुसऱ्या पक्ष समोरच्या पक्षाचे नेते घेणार नाही असं कदापि होऊ शकत नसतं. मी काही किरकोळ कार्यकर्ता नाही आहे, माझं पण वलय आणि वेटेज आहे. मा माझी पण गरज असू शकते पक्षांना आणि त्यामुळे मला नाकारण्याचं काही कारण नाही आहे. त्यांची त्यांचा विरोध होता, मी त्यांच्यासमोर उमेदवारी केली म्हणून, पण असं होत नसतं की कोणाच्या सांगण्यावरून कोणाचा विरोध थांबेल, प्रवेश थांबेल म्हणून.